नमस्कार मंडळी, वीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी कृष्ण पंचमी, नक्षत्र मघा, तसेच आज संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी व आंतरराष्ट्रीय मानव एकता दिन. तर महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, एकनाथ शिंदे नगरविकास खात्याचे मंत्री होणार. भाजपाकडील गृहनिर्माण खातं शिवसेनेकडे, तर अजितदादांकडे अर्थ खातं कायम. खाते वाटपावर अंतिम शिक्कामुहूर्त झाल्याची सूत्रांची माहिती. आणि यानंतर एक मोठी बातमी, ज्येष्ठ समाजसेविका अनाथांची माई सिंधुताई सपकालांच्या कन्या ममता सपकाल यांना पहिला राष्ट्रीय हिरकणी पुरस्कार जाहीर. पुढच्या वर्षी बारा जानेवारीला होणार सोहळा साजरा. आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, तुकडेबंदी कायद्यात सुधारणा. राधाकृष्ण विखे पाटील यांनी मांडलेल्या विधेयकाला विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजुरी. आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी, हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीनची विक्री. राज्यात पुरेशी सरकारी सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करा, किसान सभेची सरकारकडे मागणी. आणि यानंतर बीडमधून एक बातमी समोर येते, मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या अंगावर छप्पन्न जखमा, लोखंडी रॉडच्या लागोपाठ फटक्यांनी दीड तास पाठीवर वार केले. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये धक्कादायक माहिती आली समोर. आणि यानंतर एक मोठी बातमी, जप्त केलेले आयसर टेम्पो सोडण्यासाठी पन्नास हजारांची मागणी. कोल्हापुरात लाचखोर A P I P S I तिघांवर गुन्हा दाखल. आणि राज्यातील पालकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, पुण्यातील नामांकित शाळेतील अल्पवयीन मुलावर डान्स टीचरकडून लैंगिक अत्याचार, पोलिसांनी संस्था चालकाला उचललं. आणि यानंतर एक मोठी बातमी, बांधकाम कामगारांचा मोर्चा विधानसभेवर, स्वतः ऑनलाईन अर्ज करता यावा अशा बऱ्याच मागण्यांसाठी सरकारकडे साकडं. आणि पुढील महत्त्वाची बातमी, भारतरत्न लता दीदी मंगेशकर आंतरराष्ट्रीय संगीत महाविद्यालयात विविध अभ्यासक्रम सुरू. अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन. आणि पुणे आणि नाशिककरांसाठी अतिशय आनंदाची बातमी, पुणे आणि नाशिकमधील रेल्वे कनेक्टिव्हिटी दुहेरीकरणाच्या कामाला मान्यता, एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरच्या कामाचा प्रारंभ.